इथे समोर बसलेले शेकडो शिवसैनिक त्यांनी आपल्या मनाशी एक आत्मविश्वास एक निर्धार आणि एक जिद्द पक्की ठेवली हो पाहिजे की कि हम किसी से कम नहीं, शिवसेना किसी से कम नहीं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेची स्थापना केलेली आहे आज मुंबईत मग अशा आपण म्हणालात ते इकडे तिकडे होर्डिंग लागलेले आहेत ज्यांचा जन्म दोन वर्षापूर्वी झाला आपण बरोबर म्हणाला अंबादासजी त्यांनाही वाटतं आपण एकोणसाठ वर्षाचे झालो आता या मुंबईमध्ये त्यांच्या पक्षाचा स्थापना सोहळा करणं हा मराठी माणसाचा अपमान आहे त्यांचा स्थापना सोहळा सुरतला व्हायला पाहिजे मुंबईत शिवसेनेची स्थापना झाली शिवतीर्थावर बाळासाहेब ठाकरेंनी उद्धवसाहेब ठाकरेंनी तुमचा पक्ष स्थापन झाला गुजरात मध्ये आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो कसा काय लावू शकता तुमच्या पक्षाचे प्रमुख आहेत अमित शहा तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत तुम्ही अमित शहाचा फोटो लावा वाटल्यास नरेंद्र मोदींचा लावा आमची काही हरकत नाही तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो दोन वर्षापूर्वी शिवसेनेची तुमच्या काय गटाची स्थापना झाली आहे तुमचा या पुढला कार्यक्रम मी त्यांना विनंती करतो किंवा देवेंद्रजींना विनंती करतो तुम्ही भारतीय जनता पक्षानं त्यांचा पुढल्या कार्यक्रमाची स्पॉन्सरशिप करावी सरदार वल्लभभाई पटेल खूप मोठे आहेत त्याचं नरेंद्र मोदी स्टेडियम नाव केलं आता पण ते इथे करतात कार्यक्रम पण या सभागृहामध्ये हजारो शिवसैनिक पदाधिकारी जमलेले आहेत शिवसेना एकोणसाठ वर्षाची झाली हा या देशातल्या राजकारणातला चमत्कारच आहे माननीय बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा सांगितलं होतं या देशामध्ये फक्त दोन सेना से राहतील एक भारतीय सेना आणि दुसरी शिवसेना बाकी सगळ्या गुंडांच्या टोळ्या